अनुष्का पाटोळे हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी सोमवारी कळंब येथे झाला मोर्चा. जवाहर नवोदय विद्यालय, तालुका जिल्हा लातूर येथे अनुष्का पाटोळे ही सहावी वर्गात शिक्षण घेत होती. हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करावी म्हणून सोमवार दिनांक एकोणवीस रोजी दुपारी एक वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय कळंब येथे, कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी कर्मवीर एकनाथ आवाड यांच्या जयंतीनिमित्त मानवी हक्क अभियान व श्रमिक मानवाधिकार संघाचे बाजीरंग ताटे व माया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमे हातात घेऊन घोषणा देत उपविभागीय अधिकारी कार्यालय कळंब येथे मोर्चा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी पुढील मागण्यांचं निवेदन मोर्चा करायच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय लातूर येथील अनुष्का किरण कुमार पाटोळे या चिमुकलीचा मृत्यू ही केवळ दुर्दैवी घटना नसून व्यवस्थेचे अपयश आहे. सदर घटनेचा कळंब तालुका धाराशिव जिल्हा कळंब तालुका धाराशिव जिल्हा दलित, आदिवासी, पारधी, मातंग समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. भारतीय न्याय दंड संहितेतील कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करावा. अनुष्काचे वडील किरणकुमार पाटोळे या कुटुंबाचे लातूर शहरात पुनर्वसन करावे व त्यांची कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. संपादक दादासाहेब लगाडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.